होय?
हा.
आता किती दिवस सुट्ट्या त्या?
आहे ना महिना महिनाभर आहे.
महिनाभर?
हा.
ह्या वेळेस लय सुट्ट्या दिल्या हो तुम्हाला.
हा खूपच दिल्या ना.
हा म्हणलं जावं कुठं तरी फिरायला.
जाऊत ना मग.
जाऊ एक तर तुम्हाला दो- दोन दोन दीड दीड वर्ष काय सुट्टी मिळत नाही.
हो.
आणि आता कुठं तर महिनाभर नाही तर आलं की कुत्र्यागत पाळायचं आलं की कुत्र्यागत पाळायचं. कवर ती काम काम तरी करायचं. आता जाऊ मग आपण महिनाभर.
चालेल ना मग गोव्याला जायचं कु कुठाला प्लॅन बनवायचा?
गोव्याला आता तुम्हाला भरपूर माहिती असेल की हो ठिकाण. आता मी कधी घरातनं बाहेर निघली नाही आता मला तरी काय माहिती. पण ऐकू नये गोवा महाबळेश्वर पाचगणी लेण्या केलं ह्याला हा.
मग अं, एक काम करू आपण गोव्यालाच जाऊ येता येता तसंच मग आहे ना पाचगणी करू महाबळेश्वर ते सगळंच एकाच लाईनीत म- होऊन जाईल.
हम्म. हम्म. जाऊ की मग आता महिनाभर सुट्टी आहे तर मग जाऊ द्या.
हो हो. चालन चालन.
हा करू आपण. कारण की मग कसं एक तर महिना नाही त्या दोन अडीच वर्षात सुट्ट्या आणि
हो
हां हां.
त्यात परत ही
तात्या नोटीस पाठवले पोस्टमनने पोस्टमनने.
ए अरे काय रे? कुणी?
नोटीस?
हा.
आणि नोटीस कोणी पाठवली आता ही?
पोस्टमनने.
बघा बरं तुम्हाला ती सुट्ट्या बिट्ट्या संपल्या का काय?
बरं बरं ठीक आहे बघतो मी.
सुट्ट्या तर नसतील ना संपल्या तुमच्या? काय आहे? कोणाचं आहे? काय झालं?
अरे कोर्टाचं नोश नोटीस आहे.
बघू इकडे दाखवा.
बहिणीने नोटीस पाठवलंय. तरी तुला म्हणत होतो झक मार अं, पन्नास हजाराने काय आपण गरीब झालो असतो का? हा?
काय हो तुमची बहीण पण आहे या. नोटीस पाठवलंय आणि भा- भावाला आत टाकून काय मिळणार आहे हिला?
अरे बाबा पण मी तुला पहिलेच सांग काय सांगत होतो की पन्नास हजार तिला देऊन टाकू. आता तिने तिचा हिस्सा दाखवला ह्याच्यामध्ये. आता काय मी माझी नोकरी बघू का कोर्ट बघू?
काय हिस्सा?
मग?
हिस्सा मागते बाई ती.
मग काय आहे ह्याच्यामध्ये? हे काय आहे? काय आहे? हिस्सा नाही तर काय आहे? काय आहे?
बाई माझं चुकलं त्यातलं दिलं असतं आणि मार्ग पैसे तर बरं झालं असतं त्या दिवशी तिला.
मग? आता ह्या वयात मला कोर्टाचे दरवाजे द- हे करावं करायची वेळ आली.
जाऊ दे तुमच्या बहिणीला तशीच लाडी गोडी लावा आणि थोडंफार पैसे द्या आणि सांगा घे माग म्हणून.
काय माझं डोकं आऊट झालंय आता. ते
हा?
तर मी ते नानालाच फोन लावितो. नानाला बोलून घेतो. नानाला त्याच्यातलं जरा जास्त माहिती आहे. नानाला बोलून घेतो. हॅलो.
हॅलो
नाना कुठे आहेत?
अरे बोल ना तात्या का रे
अ, थोडं काम होतं तुमच्याकडे. येता का जरा इकडे घरी?
काय काम आहे
या ना थोडं अडचण म्हणजे तसं काय नाही आहे पण अ, या तुम्ही इकडे या, आल्यावर सांगतो.
नको यार ती तुझ्या बा- बाया व्यवस्थित बोलत नाही ते उग डोक्यात
नाही नाही ते काय अडचण नाही तुम्ही या. या थोडं.
मोकार भांडणं करते राहते घरी आल्या तो घेण्या देण्याचं
नाही नाही आज नाही करणार. या तुम्ही इथं या.
इथं मळ्यातच आहे, मी तुला चिकटून इथं दारं धरतोय
ब- या ना दोन मिनिटं या घरी मग.
थांब ते गाड्याला सांगत दारं धरायचं आणि मग करतो.
करतो नियोजन.
हो हो चालन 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 चाल
चालतंय चालतंय आलो आलो लगेच आलो
काय म्हणत ते नाना
अगं ना नाही खालच्या तुकड्यात आहे दार धरू राहिले.
ते नाना काय करणार आहे आता येऊन तरी इथं
अरे बाबा आपल्याला त्यातलं एवढं नॉलेज नाही निदान तो माणूस तरी काहीतरी खटापट्या करून जरा अ, सांगन ना आपल्याला काय केल्याने काय होतंय
पण अं, ती तुमची बहीण एवढी पुढची निघाल म्हणून मला नाही वाटलं हो.
अरे बाबा हे काय आलं अ, नाना हे बघ ना जरा
करता त्या काय कोर्टाची नोटीस आहे.
कोर्टाची हा.
तरी हिला आहे ना सांगितलं होतं काशी करू नको म्हणून
हे समाईतला तिने नऊ एकर तिच्या नावचं आहे
आता नाना काय करावं लागेल
आणि मग द्यावं तर लागणार आता.
नऊ एकर द्यावंच लागेल ना आता काय विषय
आम्हाला
मग कोर्टाकडून नोटीस आली सोपं आहे हा.
काय अरे त्या दिवशी लाज नाही तुम्हाला आता दोघा नवरा बायकोला तिला भ- रडत लावलं त्या दिवशी जर पाच पन्नास हजार दिले असते तिने काय झक मारली असती झालं तिच्या पोर प- नवऱ्याचं ही ही बी झालं काय ऑपरेशन झालं आणि तिला गव्हर्नमेंटकडून पैसे मिळाले आता तिचं टीचीच चाललंय पण आता तिने तुमची जिरवायची सुरू केली ना परत
माझं चुकलं तिला द्यायला पाहिजे होतं
हो ना आता
काय करावं लागल ह्याला आता?
एक तर तिच्या पाया पडावं लागेल जाऊन
नऊ एकर द्यावा लागेल
हा तेवढंच पर्याय
तिच्या पाया पडायचं
पाया पडायचं नाही पाया पडत तर मग दे जमीन
देऊन टाका हा.
आता एक काम कर तुझंच नाक नाक आहे ना नाक तिच्या पायावर रगडे वादा
कारण दुसरा पर्याय नाही तर मग जमीन द्यावं लागेल आणि तुला म्हातारपणी कोर्टात जावं लागेल नोकरी सोडून तू या पद्धतीने बघ तुला जमन तसं
हो. आता ह्या वयात मला कोर्टाची पायरी चढायची का
मग आता चढ अरे कोण तुम्हाला लेकरू ना बाळ तरी तुम्हाला एवढ्या प्रॉपर्टीची हवस आहे. त्या बिचारली एक लेकरू आहे असं भे भिकाऱ्यावान हिंडत आहे
दिला असते दिला तर ना त्याच वेळेस परवडलं असतं
तिला तर दारातून हाकून दिली तुम्ही रडत गेली बिचारी
काय राहिलं आता आपलं?
आता पस्ताव करून काय उपयोग नाही एक तर पाय धरा
अरे नाना पन्नास हजार दिलते मी ह्या बायाने ना हिसकावून घेतले माहिती का
हा.
मला माहिती आहे आता ह्यांची बहीण एवढी पुढची निघल म्हणून
तू एक काम करता ते मग येड्याचं ऐकतो का तू तू दोन तीन लाख रुपये खिशात घालून चल मॅटर क्लोज करून टाकू आपण ती आमच्याकडे लागलं होय
बर चालन
हा.
दोघांकडे
चालन आहेत ना पैसे घरात
नोटीस रद्द करून
हा घ्या घ्या काय रोग आलाय तुम्हाला हा, ती यायला साठ हजार पगार आणि एवढे शेतीचे पैसे येतात.
आहेत ना आण पैसे.
घ्या दोन तीन लाख रुपये घ्या तिच्या पदरात टाकू आणि
हो
हा.
तिच्याकडून आहे ना लगेच कोंबडा मारून घेऊन येऊ आलं का डोक्यात म्हणजे शंभर रुपयाच्या बाउंड पेपरवर बा मा काही संबंध नाही बा याच्यात असं तसं लिहून घेऊ
चालन ना हो हो हो
हा इथून पुढे मागणार नाही असं काय असं
चालन ना
हा खिशात येत अरे घरात पडले असेल तुमच्या कुठं जाळायची कर तुम्हाला
आहेत तुमच्या खिशात पैसे ते सकाळी बँकेत भरायला दिलेले
तू शांत बस.
काय काय हा आता हिला शांत बसव जरा शिकता त्या
पै पैसा सुटत नाही तिच्याकडून
पैसेच सुटत नाही
पैसे घातले त्या त्या टायमाला दिले असते पन्नास साठ हजार आज काय वेळ आली असती गॅरंटी पुढची अरे तुला- गुरु आहेत त्यांना लई असं काय नाही होय गुरु अरे बाबा आम्हाला काय करायचे आम्ही तिला पैसे दिलेत
मला माहिती आहे एवढी पुढची निघल म्हणून त्यांची बहीण हा अहो तरी का तुम्हीच केले का काय काढे आमच्या घरात घरात
हा.
तात्या आमचा रुपया नाही दिला तिने अजून माग माहिती आहे
बरोबर आहे चला बरं आता मी काय म्हणतो पैसे घेतलेत मी
का हा. आता कसे
आणि त्यातलं बी वाईट कमी झाले तर बघा
हा?
आता कसे तू बी चल अन ते काय तात्या एकट्याला देते काय इंडिकेटर लागले तुम्हाला आता शिक
तू चल मी मी एकटा जाणार नाही तू चल हो. चला
चला चला.
चला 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 तुम्ही चला आम्ही आमच्या गाडीवर आलो चला आता कशी जिरली
बरं नाना. चला हो हो.
हा आता बुडबुड फुटल्या ना त्यांना
त्या टायमाला त्या बिचारीला पाय पाय लावलं तिची बिचारीची काय हाल त्या टायमाला जर पाच पन्नास दिले असते तिने आज काय आला पाऊल उचललं असतं आता हिची जिरू आपण हा वरून दोन तीन लाख घेऊ आणि वरून सही बी नाही द्यायची देते माझ्या आठ दिवसांनी जा परत वावर घेऊ याच याची जिरून टाकू आता हा द्या पैसे.
हा. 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 महिन्याला चक्रा मारायला लाख लाख दीड दीड लाख रुपये चला. हा.
चला चला
चला पाट पाट पण
चला पप्पा ना ना
अय अक्षय अरे तात्या थांबा हा अक्षय यांना काय पुढे घेतो ती भडकली तर येडाय कर तू हा असं म्हणजे येडा
होय ना ना असं का का बरं
हा मग
एक तर पहिले तिला तुम्ही घरातून हाकून दिलंय तुम्ही जर आमसंग आले तर ती पेटली तर आपल्याला चौघांना देत एक तर मॅटर मिटवायचं कुणी
बर बर
नाही
कोण
आणि
बर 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 या बघ
बरोबर आहे
सगळा पॅन फिसकून जाईन मग
बरं तात्या अं,
बरोबर आहे हो हो
जा
केवढ्यापर्यंत पण काय करायचं पाहिजे सांग तुला काय रोग आलाय राव ती नऊ एकर जमीन आहे तू असंच करतो
आता नाना तू म्हणला ना
हो पण बघा तर काय झालं तर झालं बघ
बरोबर बरोबर आहे मी काय अं, हो पण
दोन एक लाखापर्यंत
हम्म
आता आहे ना लाख बरेच
मी म्हणतो लाखच दी तू बाकी आरामाच्या पुढे ती बोलणारच नाही आम्ही जर
चालेल
आता आहेत ना
म्हणलं ना बिगर पैसे सहाय करून दे बिगर पैसे सहाय करून दे माहिती का?
बर चल.
चालेल
तुम्ही नाही मदत केली पण आम्ही मदत केली ती बोलू शकत नाही
नाही
मग काय मला केलं
काही
बरोबर आहे
आम्ही मग
हा तुम्ही इथंच थांबा येऊ नका आम्ही पुढे जातो
एकदम बरोबर आहे हो हो हो, चालेल चालेल
हा
चल
हो हो नाही तर नऊ एकराला आपल्याला मारावं लागलं असतं हो. इथं थांब जरा.
अय काम कर ना उपट ना नुसती नको तोंडाकडे बघू उपट गवत उपटून घे चल लवकर
तू कर. मी माझ्या बघत.
तू माझ्याच बघ फक्त तुला तेवढंच आलं ग अगं बया तुम्ही आले बाई
आयला काय चाललंय हा अरे तू परत दिवस आले बाबा तू सगळं जागेवर आलंय परत.
मग तुम्हाला म्हणलं होतं ना माझे दिवस येणार आहे परत माझं आहे तेवढं फक्त माझ्या नवऱ्याच्या याच्यामुळे गेलं होतं माझे दिवस आले सगळे परत आ
बरं झालं ना बरं झालं ब- बरं वाटलं आज जरा बरं वाटलं बा तुमच्याकडे बघ.
बरं वाटलं बघून
घासात ग हे करत होते गवत झाले त्याच्यामुळे गवत काढत होते
काय अवस्था होती आज तर तू छापच वाढा रे साडीन बिडीन आज तर चपला डायरेक्ट बुटावर आली इथं माल पण मिळाला हिला कचकून
मग तुम्हाला सांगितलं होतं ना. तसं नाही कष्ट केले त्याच्यानंतर परत ते उभं केलं सगळं
आणि आम्हाला आम्हाला समजलं तिथे ते खात्यात जमीन गेली तिथे ते सगळे पैसे तुला मिळाले म्हणलं लयच माल मिळाला
हा, परत आली. नवरा चांगला झाला सगळं झालं पण तुमच्या दोघांचे लय उपकार आहे पण माझ्यावर हा.
नाही नाही उपकाराचं काय नाही
वेळेला तुम्ही मला पैसे दिले म्हणून मग माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन झालं सगळं ओ- म्हणजे व्यवस्थित झालं सगळं क्लिअर झालं परत
नाही काय नाही पैसे अरे कोणी कोणाला या जगात मदत नाही केली तर काय ते जगण्यात तरी काय उपयोग आहे
मदत नसते केली माझे वडील सुद्धा नसते वाचले तुम्ही मदत
सगळं व्यवस्थित झालं जिथलं तिथं परत जमीन आली सगळं आता जमिनीत काय होतं घास आहे घासात गवत काढत होतो
आलं बघ एक काम होतं जरा शिक
काय काम होतं
ते अं, आम्हीच खोटं खोटं नोटीस पाठवलं तुझ्या भावाला
हा मग मग हा मग
तुझ्याबद्दल इकडे तुला सांगतो मी काय नाही काय मी ना तुझ्या नावाखाली त्याला खोटं नोटीस पाठवलं होतं.
हा मग
घाबरलाय पुरा बायकून नवरा निघाले तर आम्ही त्यांना म्हणलं तिकडे थांबा इकडे अरे इकडे आले ते तुझ्या पाया पडायला आणि काय म्हणलं का म्हणजे हा आता तुला काय जिरावता येईल तेवढे घे जिरून
काय काय म्हणले का नाही हा काय?
हा.
नाही नाही जिरवी तर येऊ दे ना त्यांना घरात माझ्या.
हा आले ते इथं.
यांनी माझ्या पोरला आणि मला घराच्या बाहेर फेकून दिलं असं त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट उचलून असं डायरेक्ट धरलं असं ढकलून दिलं खाली
असं मामीने मला लाथाने ढकललं खाली.
ते आले त्यांना नाही, पैसे घेऊन आले तू पैसे घे त्यांच्याकडून पैसे घे आणि त्यांना म्हणा सही मी नंतर करते तू फक्त आता डबल पत्ता खेळ जराशी
त्यांना वाटलं हे भीकच मागते ना आता शेवटपर्यंत नाही बघू ना आता बघू कारण मला आहे ना तुम्ही साथ दिली म्हणून माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन झालेलं आहे वेळेला भावांनी साथ दिली माझ्या.
नाही नाही काय हे काय आले
ए अरे.
चला ना घरी.
हा?
घरी चला ना, चहा पाणी पिऊ.
चहा पाणी.
नाही चहा पाणी पिऊ पण आता हे
नाही नाही घेऊ चहा पाणी
ऐक ना थोडं
आले ते संग बोल ना
नाही त्यांचं राहू द्या तुम्ही तुम्ही चला घरी. त्यांचं बघू नंतर तुम्ही चला घरी.
अरे बोल भावा आलाय दोन
चल ना अक्षय घरी चल.
हा मग जाऊ आता हे काय
त्यांचं बघू नंतर आपण.
काय मग वहिनी नवऱ्याच बरं आहे का?
त्यांचं बघू नंतर तुम्ही चला ना आपण हे करू. चहा पाणी घेऊ.
नाही चला घरी पण ते ताते आले तर आता त्यांनी आम्हाला आणलंय इथपर्यंत
अरे पण
बोल आई त्यांच्या संग थोडं. मग बघू.
माझ्या बरोबर बोलायला टाइम नाही का
हे तिकडं तिकडं सरकून बोलते सगळं काय नाही
कशा
हा
प्रॉब्लेम
हा.
तो संग बोलन तरी कशी तो त्याच्यावर तिच्या वेळेत तशी आणली होती कशी बोलन ती लगेच लगेच तुझ्या संग
नाही आता ठीक आहे झाली चुकी.
भावांनी बायकोचं ऐकलं भावांच्या बायकोनी घराच्या बाहेर काढलं भाऊ शांत बसला भाऊ कुठं मानलाय मग माझ्या बहिणीवर वेळ आहे निदान माझ्या बहिणीला घराच्या बाहेर तरी ढकलू नको देऊ. हे तर म्हणायला पाहिजे होतं ना भावानी.
तात्या वेळ जात तुला सांगितलं होतं आज तिचे दिवस तुमच्यापेक्षा भारी. तिची गव्हर्नमेंटला जमीन गेली होती ना त्या जमिनीचे पैसे मिळाले बघ आज तिचा बाग.
नाही ना सगळीकडे हिरवगारच आहे एकदम.
तिचा नवरा बी नीट झाला सगळ्या गोष्टी झाल्या दिवस गेले तिच्यावरची निघून माहिती
नाही बरोबर आहे ना
नाना समजा बायको परकी आहे, पण निदान भाऊ माझा होता ना.
हा
भावानी बायकोनी घराच्या बाहेर ढकललं भावानी निदान ते तरी म्हणायचं होतं ना पैसे राहू दे पण माझी बहीण ढकलू तर नको.
मामीने
हा ते
भाऊ जागेवर बसून राहिला.
तर लाथाने बाहेर काढलं.
आता कसं आहे तुमच्या घरातलं मॅटर आहे आपल्या आमच्या सारख्याला नाही बोलता येत जे आता
हा अहो पण माणुसकी धर्म काय असतो निदान तेवढी तरी माणुसकी नाही ठेवली यांनी.
जाऊ द्या ना मग झालं गेलं द्या ना आता
बरं कसं आहे नाना
आणि हे काय सांगायचं झालं गेलं झालं झालं गेलं झालं तिथं गेल्याच्या नंतर पान उतार कुत्र्यावाने ढ- ढकलून दिले.
सोडून
दोघींनाही दिले लेकराची सुद्धा किंमत नाही केली यांनी.
नाही नाही पण नाना मी काय म्हणतोय नाना तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे, तिच्या पुढं माझं काय चालतंय का?
त्यांना वाटलं हे भिकारी आहे त्यांच्या काय आहे? आता हे बघितले तुम्ही.
अरे पण असं थोडं आहे आता समजा तिच्यावर वेळ आहे उद्याच्याला दुसऱ्या वेळ येऊ शकती. उद्या तर आपण पैशावाले होते त्या टायमाला उद्या लोक पैशावाले होते तुम्ही याचा विचार करणं आणि माझं एकच म्हणणं आहे बा कोणची बहीण असू द्या पण तिला असं आज आपण कोणाची तरी बहीण आहेच ना असा विषय आहे ना.
बरोबर आहे. आता मी किती केलं तर शेवटी मोठा भाऊ आहे आणि तुम्हाला आता ह्या वयात मला कोर्टन कचेरी करायला लावते का
बरं जाऊन दे आता कसं करायचे त्यांचं त्याला कोर्ट कचेरीत नको पाठवू.
जाऊ द्या आमचं
मला त्यांनी पैसे दिल्याशिवाय आपण काही नाही करू शकत आपण बोलूच शकत नाही पुढं काही म्हणणारच नाही बोलणारच नाही आपण पुढं काहीच.
बघ बा आता ते पैशाशिवाय नाही जुळणार काही.
पैसे
बरं ऐक ना बरं किती पाहिजे तुला काय असं काय तो अंदाज?
पैशाशिवाय जुळणार नाही नाना तुम्ही म्हणता ना तसं.
हे तात्या दे दोन तीन लाख रुपये टाक मिटून आणि काय शिन घाली तर मोकर काम हा?
दोन तीन लाख अं, बरं.
एवढं
एवढं म्हणजे मग नऊ एकर जमीन दे तिची तिला.
नाही तर घाला क्वार्टर चक्र.
त्यांना ते नाही लागत आणि त्यांना हे नाही
नाही तर घाला कोर्टात चक्र.
नाही अं, एक काम कर.
लागत.
बर द्या नऊ लाख रुपये.
हे स- पैसे धर आणि ज्यांचे हे आहेत आणि बाकीचे तुला राहू दे हे राहू दे. वाटलं तर अजून तुला दोन एक लाख रुपये देतो मी.
नाना तुम्ही दोघांनी मला सत्तर हजार रुपये मोठ्या मनाने दिले होते माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन तुमच्यामुळे झाले. हे सत्तर हजार रुपये तुमच्या दोघांचे.
ओके ओके काय अडचण नाही.
हे राहू दे तुला.
हे पैसे मला नकोय हे तुमचे तुम्हाला लकलाप दोघांना.
हे हे तुमचे तुम्हाला लकलाप ह्याचं मला काहीच करायचं नाही.
अगं राहू दे ना.
मला काहीच नको आहे माझं सगळं चांगलं झालं मला काहीच नको हे पैसे नको मला. जेवढे मला हे होते तेवढे मी माझे स- मला सहकार्य ह्या लोकांनी केलेले आहे. यांचे सह याच्यात काढून दिले मी. हे तुमचे तुम्हाला लकलाप हे तुमचे तुम्ही खर्चा पैसे. हे मला नको पैसे आता.
नाही तुला काहीच नको जमीन बिमीन काहीच नको.
काका आता आमचं सगळं नीट झालंय आम्हाला कशाला का पैशाची गरज आहे.
नाना
माझ बाप नीट आहे एवढं शेती आहे सगळं नीट झालंय मग कशाला आता कोणाचे पैसे घेऊ.
नाना बऱ्याचशा बहिणींनी भावाला कोर्ट दाखवलं. ज्या बहिणी वय झालं त्या बहिणींनी सुद्धा भाऊ वय झाल्याच्या नंतर कोर्टात बसवलेत कोर्टाच्या पायऱ्या चढवल्यात. मला दाखवून द्यायचं होतं फक्त यांना. ही बहीण काय करू शकते? मला करायचं नव्हतं या गोष्टी पण बहीण भावाचं नातं किती घट्ट आहे हे याला कळायला पाहिजे होतं. ही लोकांची आहे. पण आमचं नातं ते एक होतं ना.
ही बाया ना ही बाया ही लय काही दशीने सारखं थोबाड वाच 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 करीत राहील
ए. ए तात्या जाऊन दे आता झालं तिच्याकून बी तिला तरी काय माहिती होतं बिचारीला असं घडन म्हणून.
ऐक शिक जरा तिच्याकडून
मला
मला आहे ना
शिक.
माहित होतं का तुमची बहीण अशी करल म्हणून.
मला मला आहे ना मला वावरातला वावरातला एकही टक्का हिस्सा लागत नाही मला
जाऊ द्या ना मग आता चुकलं ना द्या ना सोडून. कशाला वाढवताय?
घ्या.
तुम्हाला दाखवून द्यायचं होतं काय मला एक टक्का सुद्धा हिस्सा लागत नाही पण बहीण भावाचं नातं किती पवित्र आणि कसं असतं हे तुम्हाला दाखवून द्यायचं होतं.
ते वावर नको आणि तुमचे पैसे नको समजलं का?
वेळेला रक्ताचं नातं रक्ताच्या नात्याला उभं राहतं.
शेवटी बहीण ही लहानी माझ्या पाठीवरची बहीण आहे माहिती का?
समजलं का?
असं मुस्कड फोडलं पाहिजे ना तुझं.
दाखवून द्यायचं तुला.
जाऊ तात्या
तू तरी लोकाची आहे भाऊ माझा आहे.
बरं जाऊ द्या जाऊ द्या चुकलं माझं ताई.
तात्या तात्या वाद नाही घालायचा आपल्याला तिची बी काही चुकी नाही लोक अशी वागत आहेत म्हणून ती बी वागली.
जाऊ दे मामा
विषय सोडून द्या हो, तिला आहे ना तिला तुमची जमीन नाही लागत आणि तिला तुमचे पैसे नाही लागत आणि काहीच नाही लागत. याच्या पलीकडे काय पाहिजे तुला? आणि त्याची उद्याच्याला वाटलं आणि त्याची इच्छा असली ती सहाय्य करून टाक माझ्या म्हणण्यावर त्याची तिला देऊन टाक सगळी
नाना तुम्ही म्हणता ना तसं पण यांना यांना कळू द्या ना. बहीण भावाचं नातं काय असतं हिला पण कळू द्या ना. हिला त्या हिला नाही घराच्या बाहेर काढलं हिने हे केलं ते केलं भिकारीन भिकारीन. आता नऊ एकर जर तिला नोटीस गेली नोटीसच्या याच्यात ती एवढी घाबरली मला एक टक्का पण हिस्सा नाही लागत तिला कळायला पाहिजे ना. बहीण काही करू शकते वेळेला पण मला ते करायचं नाही मला जगाला दाखवून द्यायचंय.
बरं, ऐक ना तारडे तारडे ऐक मी काय म्हणतोय.
मला जगाला दाखवून द्यायचंय का बहीण काही करू शकते पण मला तुमच्यातला एक टक्काही हिस्सा लागत नाही. बऱ्याचशा बहिणींनी भावांना कोर्टात बसवलेलं आहे पण मला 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 माझ्या भावाला नाही बसवायचं कोर्टात.
बस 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 मी तुम्हाला तुमची माफी मागवतो सगळ्यांची असे विचार शंभर टक्के असावा सगळ्यांचे एवढंच मा म्हणणं आहे अक्षय.
मी पण तुमची माफी मागते.
बरोबर आहे.
हे कशाला कोर्टाची वाद लागते
काय ना आपल्या आपल्यात मिटून घेतलं तर पुढं जायचं यायचं नाही ना.
आज तात्या अर्ध्याने एकरासाठी आ- बहिणी भावाकडे बघत नाहीत कोर्टात माझी मैतील जात नाही ता नाही म्हणतात भावाची मैतील जात नाही भाव बी म्हणतो बहिणीच्या मौतील नाही जायची एवढी भयान परिस्थिती झाली.
बरोबर आहे नाही ना
नातं संपलेलं आहे तात्या काय पाहिजे माहिती का हिस्सा पाहिजे पैशा पाहिजे
हो.
आणि तिथं तुमची पाळी आली होती. मी म्हणतो मेहरबानी. आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो, तिने नोटीस पाठवलेलं नव्हतं, काहीच नव्हतं.
मग?
ती नोटीस बी आम्हीच पाठवली होतो, सगळ्या गोष्टी आम्हीच केलेल्या होत्या. पण तुमच्या बहीण भावांचं नातं तुटावं नाही म्हणून आम्ही त्यात खोटं बोललो. आम्हाला वाटलंच तर माफ कर बाबा.
नाही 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 नाना नाही.
मी दोघांचे बी पाया पडतो
अहो त्याच्या अहो नाना त्याच्यातून याला अक्कल आली हिला.
नाना ह्याच्यामध्ये ऐका.
अक्कल आली यांना दोघांना.
नाना खरोखर म्हणजे ना तुम्ही जे केलं ना ते योग्य केलं, कारण आमच्या दोघांचे ना कान उघडले तुम्ही खरोखर.
ती काय कोर्टाचं नोटीस नव्हतं, काहीच नव्हतं.
की
आम्ही तुम्हाला साधं एका पोराच्या हातून नोटीस पाठवलं होतं. त्या नोटीस तुम्ही घाबरले, बहिणीच्या दारात आले, तिच्या पाया पडले. तिने बी हिस्सा मागितला नाही, तिला हिस्सा लागत नव्हता. तिला जर हिस्सा घ्यायचा असता ना तर तिचा नवरा दवाखान्यात होता, तो तो असतो ऐकून हिस्सा घेतला असता.
न- बरोबर आहे ना एकदम बरोबर आहे.
बिचारी मरली झागाडली इकडं लढली पण तुम्हाला पैसे मागायला नाही
नाही बरोबर तायडे माझं तुला आहे ना
नाना मला मला एवढा एकच भाऊ आहे.
बरं तू आता एक काम कर, तू आता एक काम कर चोळी बांगडी म्हणून तेवढे पैसे घे.
मला एका भाऊ हिस्सा नकोय.
माझं एवढंच तुला सांगणं आहे की चोळी बांगडी म्हणून माझ्या भाचीला कपडे घे.
कपडे घे बस.
आणि इथून पुढं प्रत्येक सणावाराला माझ्या घरी ये. माझं एवढं तुला सांगणं आहे.
नाना मला पण एकच भाऊ आहे एवढा.
हा दुसरं कोण आहे मग आता
मला कोण आहे? मला पण एवढाच भाऊ आहे ना, मी कशी काय भाऊ हिस्सा घेईन?
चालतंय, ओके, बरं झालं तुमचं मिटलं ते आता आम्हाला आनंद आहे. अक्षा आपलं चला आता तुमचं चलून द्या.
चला ताई येत जा आमच्या घरी सणावाराला यायला
रगड रगड जरा नाक रगड तिच्या पायावर रगड बघू नको.
ताई चुकलं आमचं माफ करा आम्हाला हा येतो हा
तुला कळलं ना बहीण भावाचं नातं किती घट्ट असतं हे तुला सांगते मी बहीण भाऊ तू किती सेपरेट करायचा प्रयत्न केला पण ते कधी वेगळे होऊ शकत नाही, हे तुला दाखवून दिलं. काय?
बरं चला आई, जाऊ दे आता चला घरी चहा पिऊ आपण चला.
चला.
चला आता घरी.